आहे तसं हे आखून घ्यायचं ह्या ताईंना स्पेशल.
कलर 200 200 नहीं है।
तिला झाली बघा. ते अर्धा अर्धा इंच गळ्याच्या साईडला वाढवायचं, सॉरी काय कटोरीच्या साईडला.
देने का
काय समजायला का तुम्हाला? डबल इकडं खाली पण अर्धा इंच वाढवायचा. क्रॉस पट्टीची साईज कुठल्या साईडला वाढवला? ह्या साईडला आणि तर खाली क्रॉस पट्टीच्या हे कटोरीच्या इकडं मोंढ्याकडं नाही, कमरेकडं नाही आणि गळ्याकडं नाही वाढवायचं, एवढंच.
इसका समझ
आता कटोरीचं घेऊ वाढू. कटोरी स्ट्रेट ठेवायची अशी. आता असं ठेवा किंवा असं ठेवा, हा ते स्ट्रेट कटोरी ठेवायची अशी आणि याला आखून घ्यायचं आहे तसंच.
बड़ा
आहे तशी आखून घेतली, ह्याला साईडला ठेवायचं. आता कुठल्या साईडला वाढवायचं? ह्या साईडला अर्धा इंच, इथून इकडं 1 इंच, इकडं 1.5 इंच, इथं अर्ध्यापेक्षा कमी. इथं किती? 1 इंच,
खाली
इथं 1.5 इंच, इकडं अर्धा, इकडं अर्धा, इथं अर्ध्यापेक्षा कमी. आता हे जोडून घ्यायचं काच बटनचं हुकचं साईड. हा, त्याच्यानंतर हे जे अर्धा घेतलं इथं एकदम अर्ध्यावर इथं जोडून घ्यायचं. झालं हे 1 इंच झालं, हे 1.5 इंच आणि हे अर्धा, आणि हे अर्ध्यापेक्षा कमी, अर्ध्याला अर्धा. तरी समजलं एवढं? त्याच्यानंतर हे जे 1.5 इंच घेतले आणि इथं 1 इंच वाढवले, या दोन्हीचा मध्य करायचा. 7.2 आलेला आहे, म्हणजे त्याचा अर्धा किती झाला? 3.5.1 बरोबर. जिथं येईन हे जर इथं असं जर आलं तर इथंच आखायचं, हे लाईन बघायची नाही खालची. त्याच्यानंतर इथं किती घ्यायचं? 1 इंच, आणि इथं त्याच्यानंतर इथं एक अर्धा इंच वाढवायचा परत आणखी साईड. आणि हे जे 1.5 इंच वाढवलंय आणि हे जे मध्ये आलाय या दोन्हीला आखून घ्यायचं. आणि इकडं अर्धा इंच घेतलेला आणि हे 1.5 इंच घेतलेला ह्याला पण आखून घ्यायचं. समजतंय? आता इथं बघा एक आणखी तुम्हाला सांगते, इथं 1.5 इंच आपण का घेतलं, प्रत्येकाला घ्यायचं का, तर नाही. हे 28 पासून 34 पर्यंत साईजला इथं 1.5 घ्यायचं. 36, 37, 38, 39, 40, 42 पुढे हे 2 इंच आलं पाहिजे.
2 इंच.
2 इंच.
कमीला 2 इंच आणि ज्यादा.
एक बड़ी दो ज्यादा.
मोठ्यांना 2 इंच. ऐका, 28, 30, 32, 34 1.5 इंच.
हाँ. हाँ.
आ 36, 38, 40, 42, 44, 46, 50, काय टोटल 60 असेल त्याला इथं 2 इंच
हाँ. हाँ.
बरोबर. हे 2 इंच अंतर पाहिजे.
40ला बी 2.
हो, 2 इंच.
36 के आगे.
34च्या खाली 1.5 इंच. हा, वहीमध्ये थेरीमध्ये लिहून घ्यायचं हे. आता हे कट करते.
40 के आगे बढ़ाने की छाती 40 की है हाँ.
36 के आगे. 32, ये 32 के है ये.
डबल कापली तर काय तर माहिती होईल.
हाँ.
हे झालं कटोरी आणि मोंढा. आता यांचं काय काम नाही, फक्त लक्षात ठेवायचं, एकूण या साईडला वाढवायचंय, ह्या साईडला आणि ह्या साईडला.
हम्म.
ज्यादा नहीं बहुत ज्यादा नहीं, दूसरे कटोरी का वो अंदर अपन टाके ले लो तो नहीं
आणि कटोरीचं हे जी काच बटन गळ्याची बाजू आहे, आपण इथं 2 इंच आखून हे मध्ये 2.5 करून घेत होतो.
वो अब उसके बराबर
ह्या साईडनं 1.5 इंच वाढवायचं, इकडं 1 इंच आणि हे अर्धा, एवढं लक्षात ठेवायचं. हा, वाढवते वेळेस समजलं काय आता?